नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका Zamini Haqikat पर। तो चलिए देखते हैं आज की बड़ी खबरें।
लोकशाही संविधान याचा कसा संबंध येतो, सर्वांना सारखा न्याय कसा मिळाला पाहिजे, त्या विषयात बोलताना सामाजिक कार्यकर्ते गजानन गवळी. यानंतर दुसऱ्या मेसेजमध्ये लिहिले आहे, नमस्कार मित्रांनो, Zamini Haqikat YouTube चॅनलवर स्वागत आहे. पुढे बघा मान्यवरांचे भाषण. म्हणजे संविधान, लोकशाही आणि सर्वांना समान न्याय या विषयावर सामाजिक कार्यकर्ते गजानन गवळी यांचे भाषण यूट्यूब चॅनलवर दाखवले जाणार आहे.
ती शासनाने या अगोदर तरतूद करून ठेवलेली असते, त्याचं नाव बजेट असतं. एनडीआरएफ आणि एसडीआरएफ या दोन्ही गोष्टीमधून ज्या वेळेस शेतकरी अडचणीत असेल किंवा या भारताचा नागरिक अडचणीत असेल, अडचणीच्या वेळेस काही मदत करायची लाग-, मदत लागत असेल तर ती मदत कोणत्या ठिकाणाहून उपलब्ध करायची असेल हे अगोदर बजेटमध्ये ठरलेलं असतं. मग बजेटमध्ये ठरलेलं असताना शासन या गोष्टी देण्यासाठी का टाळाटाळ करतंय? मग टाळाटाळ करणं म्हणजे गुन्हा नाही का? आणि हा गुन्हा जर ते करत असेल तर या मुख्यमंत्र्यावर, या आमदारावर, या खासदारावर, संसदेतील व्यक्तीवर, विधानसभेतील व्यक्तींवर चारशे वीस फसवणुकीचा गुन्हा दाखल का करू नये? मित्रांनो, शेतकरी तुम्हाला काय मागतोय? जे कायद्यामध्ये तरतूद आहे आणि ती नुकसान झाली म्हणून ते तुम्हाला मागतोय का तुमच्या घरातून तुम्ही काही शेतकऱ्यांना देऊ लागले? आणि जर घरातून देत नसेल, तरतूद असेल आणि आपण लोकशाहीमध्ये वावरत असेल तर तुम्हाला ते देण्यासाठी टाळाटाळ करण्याची गरज काय आहे? तुमचं प्रशासन प्रत्येक गावात जाऊन नुकसानीचे पंचनामे करत आहे, नुकसान झालेली तुम्हाला सांगत आहे, मग त्यांच्यावर तुमचा विश्वास नाही का? आणि ते का तुमच्या घरातून तुम्ही देणार आहात का? तुमच्या बापाचे ते पैसे आहेत का? हे पैसे आम जनतेचे आहे. ज्या वेळेस आम्ही नवीन गाडी घेतो, आम्ही नवीन ट्रॅक्टर घेतो, आम्ही नवीन कपडे घेतो, नवीन क-, कोणतीही खरेदी करतो, त्या खरेदीतून तुम्हाला टॅक्स मिळतो आणि टॅक्स मधून तुम्ही देश चालवता, राज्य चालवता. मग तुम्ही आमचे पैसे असल्याच्या नंतर आम्ही एखाद्या वेळेस काय अडचणीत पडत असेल आणि त्यावेळेस अडचणीत तुम्ही तरतूद केलेली असताना ती तुम्ही अडचण सोडवण्याचा प्रयत्न करत नाही, म्हणजे तुम्ही काय सत्तेवर बसला म्हणजे काय तुमच्या बापाची जहागीर समजतात काय त्या पैशाला? ते पैसे आमचे आहेत आणि आम्ही तुम्हाला ते कायम मागत नाही. आम्ही ज्या वेळेस काही अडचण आले त्याच वेळेस ते तुम्ही तुम्हाला मागतोय आणि ते बजेटमध्ये तुम्ही ठरवून दिलेलं आहे त्यावेळेस तर ते आम्ही मागतोय.
तुम्हाला तुमचा पगार सुद्धा त्या बजेटमध्ये आहे. तुम्हाला तुमचा पगार जर मिळाला नाही तर तुम्हाला काय वाटेल?
रे बाबा
तुमचे पार्श्वभाग जळाल्याशिवाय राहणार नाही. तुमचा फोनचं बिल आमच्या पैशातून तुम्ही घेता, ते जर तुम्हाला मिळालं नाही, ते बजेटमध्ये ठेवलेलं आहे, ते जर तुम्हाला मिळालं नाही तर तुम्हाला काय वाटेल? मग लाजा वाटू द्या. आमच्या पैशातून तुमची कारकीर्द चालते, तुमची घरं आमच्या पैशातून चालता, तरी तुम्ही आमचे पैसे देण्यासाठी आम्हाला टाळाटाळ करता. लाजा वाटायला पाहिजे. मुख्यमंत्री असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, शेतकरी कोणत्या अडचणीत आहे? शेतकऱ्यांनी आतापर्यंत तुम्हाला पोचलंय ना, मग यापेक्षा तुम्हाला काय पाहिजे? शेतकरी तुम्हाला कधी मटणाचं सूप मागतोय का? चिकन करी, अंडा करी अशा गोष्टी तुम्हाला मागतोय का? तुम्ही हलकटांनो, तुम्ही या सगळ्या गोष्टी तुमच्या बजेटमध्ये तयार करून घेतलेल्या आहेत. ज्या वेळेस विधानसभेचं काय मीटिंग असेल, सभा असेल, त्यावेळेस तुम्हाला जेवण सुद्धा आमच्या पैशाचं राहतंय. काय राहतंय? तुम्हाला जे पाहिजे ते तिथे तुम्ही बजेटमध्ये ठरवून घेतलेलं आहे. असंच शेतकऱ्याचं जेवण तुम्ही ठरवून देता का? शेतकऱ्याकडे जर पैसे असेल तर तो जेवतो, नाही पैसे असेल तर कसा जेवेल? अरे तुम्ही तर आमचे पैसे हिसकावून त्या ठिकाणी जेवणाची सुद्धा तुमची व्यवस्था केलेली आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी कुठेतरी लाजा वाटायला पाहिजे. शेतकरी आहे ना अडचणीत, आणि तुम्ही आम्ही तुम्हाला बळजबरी म्हणत नाही, तुमचं प्रशासन या ठिकाणी आहे. ते प्रशासन तुम्हाला सांगतंय की बाबा प्रत्येकाच्या शेतामध्ये मक्का खराब झालेला आहे, कापूस खराब झालेला आहे, अद्रक खराब झालेली आहे, जमीन वाहून गेलेली आहे आणि तुमच्या घरातून आम्हाला काही द्यायचं नाही, पण आमचे साठवून ठेवलेले पैसे आमच्या अडचणीच्या वेळेस तुम्ही द्यायला पाहिजे. निवडणुका आल्याच्या नंतर अनेक तुम्ही अडचणी ज्या वेळेस भाषणं करतात, भाषणात सांगतात मी हे करील, मी ते करील, आणि निवडून गेल्याच्या नंतर तुम्ही काहीच करत नाही. म्हणजे यावर तुमच्यावर चारशे बीसीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. जनता जर पेटली ना तुम्हाला ठेवणार नाही, हे लक्षात असू द्या. कारण की वैतागलेला माणूस काहीही करू शकतो. म्हणून आपणास विनंती आहे, तुमच्या घरातून तुम्ही काही देत नाही म्हणून सांगतोय तुम्हाला, आमचे पैसे अडचणीच्या वेळेस आम्हाला द्या. आणि राहिला विषय किती द्यायचा, आठ हजार तुम्हाला शोभतंय का? आठ हजार म्हणजे किती रक्कम? अहो मक्काची बॅग दोन हजारला झाली, खताची बॅग दोन हजारला झाली, चार वेळेस खत टाकावं लागतं, नांगरावं लागतं, रोट्या करावं लागतं, म्हणजे आठ हजार त्याला पुरेल कसं आहे? आणि त्यांनी ते बारा महिने कसे काढायचे?
म्हणून आपणास विनंती करतोय, शेतकऱ्याचा अंत पाहू नका, नाही तर तुमचा अंत झाल्याशिवाय राहणार नाही, हीच मी या ठिकाणी विनंती करतोय. आणि ज्या ज्या वेळेस नुकसान होतंय त्या त्यावेळेस एनडीआरएफ किंवा एसडीआरएफ, राज्य किंवा केंद्र या दोन्ही फंडातून शेतकऱ्यांना मदत करा. तुमच्या घरातून तुम्ही देत नाही, तुमच्या बापाचे ते पैसे नाही, पैसे आमचे आहे. फक्त राखणदार म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी ठेवलंय, वाटपदार म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी ठेवलंय. सगळे ते काम करू शकत नाही म्हणून वै त्या ठिकाणी तुम्हाला ठेवलेलं आहे. म्हणून तुम्ही व्यवस्थित राहा, आम्हाला कुठेतरी अन्याय घडेल असं काही करू नका, अन्यथा लोक काही करू शकता आणि एक वेळ तुमच्यावर पण येईल हे लक्षात असू द्या. म्हणून विनंती करतोय, शेतकऱ्यांना मदत करा आणि ती चांगल्या सरळ हाताने करा, हीच आपणास विनंती करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.